नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 25 जून 2024 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने गावरानी शेळ्याचा बाजार भेटतील, त्याचबरोबर इतर काही असे क्रॉस ब्रीड असतात ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता हे बोकड बघा, एक नंबर बोकड आहे, राजस्थान ब्रीडमध्ये क्रॉस आहे थोडं गावरानमध्ये, हे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला बाजार वगैरे दाखवतो. मित्रांनो, बाजारामध्ये जास्त करून गावरानी शेळ्या येत असतात. आता गावरानी शेळ्यांचं स्ट्रक्चर कसं असतं तुम्ही बघून घ्या. हे बघा, गावरानी शेळी ही पहिल्या वेताची पाट आहे. आता ही जी दिसते ही थोडी मोठ्या मापाची शेळी दिसते, हे बघा. आता हे रवी भोई नगर धुळ्याचे व्यापारी आहे, यांची खरेदी नेहमी अशी असते मोठ्या शेळ्यांची. तर मित्रांनो, आजचा बाजारभाव वगैरे काय आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी कशी येते, बाजारभावाचं काय नाही, किमतीचं तुम्ही इथं आल्यावर करून घेशाल, किंमत वगैरे काय आहे काय नाही. पण जो माल आहे धुळा बाजारामध्ये ती कशी क्वालिटी ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. मित्रांनो, गावरानी शेळी म्हटल्यावर गावरानी शेळीचं स्ट्रक्चर हे खूप छोटं असतं, म्हणून जे काही शेळी पालक असतील त्यांनी गावरानी शेळीकडे वळून राजस्थानी असेल, त्याच्यानंतर काठवाडी असेल किंवा बिटल सोजत जे काही असेल या शेळीकडे वळलेले आहेत. कारण की या शेळीचं स्ट्रक्चर बघा मित्रांनो असं असतं आणि त्या शेळीचं स्ट्रक्चर वगैरे थोडं वेगळं असतं. हे बघा, तर बाजारात आज जास्त करून बच्चे वगैरे दिसत आहेत. हे बघा, इकडे पण बच्चे आहेत. जर कोणाला बच्चे घेऊन शेळी पालन करत असेल तर बोकड पालन वगैरे तुम्ही तसं देखील करू शकतात. आता इकडे बघा, हे पण बघा, त्याच्यानंतर इकडे बच्चे आहेत, इकडे बोकड वगैरे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाजार बघून घ्या, थोडा केवढा भरतो इथून तर इकडे पुढेपर्यंत बाजार आहे. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे पण बच्चे दिसत आहे, इकडे पण बच्चे. मित्रांनो, बच्चे खूप मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. त्याचबरोबर शेळ्या पण बघा, शेळ्यांची क्वालिटी बघा अशी. हे बघा मित्रांनो, गावरानी शेळ्या. का होता काय किमती शेळ्यांच्या?
कोणते घ्यायचे?
या एक सर सगळं सांगा ना.
सर्व घ्यायचे का? 7,000 प्रमाणे.
7,000 प्रमाणे. मित्रांनो, या शेळ्यांची किंमत जी आहे 7,000 प्रमाणे आहे.
आता हे शेळ्या सांगायचं 7,000 आहे, पर सौदार आलं कमी होईल. पण मी म्हणतो अशा शेळ्या थोडं घेणं टाळाच. जर तुम्हाला पालतूला शेळ्या घ्यायच्या आहेत तर शेळी चांगली स्ट्रॉंग शेळी घ्या, उंच पूर्ण मोठं मापाची शेळी घ्या. ही शेळी चालली कटिंग मापाला चालली शेळी. त्याच्या थोडा कटिंगचा माल आहे, तो खाली माल आहे, एकदम चीप लागून गेलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला बाजारभाव तर दाखवतो, पण एवढा जुलैपर्यंत तरी शेळ्या घेऊ नका, एक महिना तरी शेळ्या घेऊ नका, कारण की आता पावसाची सुरुवात झालेली आहे. तर पहिल्यांदा पाऊस पडतो किंवा मग नवीन चारा येतो किंवा मग लाई खुरगडीचा आजार वगैरे भरपूर प्रमाणावरती या गोष्टी येत असतात. त्यामुळे थोडं जुलैपर्यंत शेळ्या घेणं टाळा. बाजाराची शेळी तरी जी बाजार जंगलामध्ये फिरत ती शेळी घेणं टाळा. जर कोणा गोट फार्मवर घेताय तर तुम्ही घेऊ शकतात, कारण की त्या शेळीला एवढं हे माहीत नसते. पण जर घेताय बाजारात शेळी तर ती देखील थोडी स्ट्रॉंग शेळी घ्या, वीक शेळी घेऊ नका. जशी की तुम्हाला बघायला भेटते अशी, हे असे बच्चे घ्या स्ट्रॉंग, यांना काही टेन्शन नाही. तर बाजार वगैरे बघा मोठा आहे. हो, तर शेळी घेताना स्ट्रॉंग घ्या घेशाल तर, पण तरी जर शक्य झालं तर बाजाराची शेळी एवढं एक महिना तरी जुलैपर्यंत तुम्ही टाळा घ्यायचं. नंतर सप्टेंबरमध्ये जोरात बाजार चालता अजून परत तेव्हा घ्या.
पाड़ी बक्कर ये कोई 10,000 से, कोई 15,000 से, कोई 8,000 से, 6,000 से। वो बकरा है, वो 8, 8,500 का मांगे आ रहा। देख लो, चाइना बकरा है वो।
कोणता सफेद वाला? ये वाला
ये मालक है इधर सलीम वो, ओ सलीम वो पाड़ी बक्कर जिला मालक है, मालक है तुम्हारा वीडियो बताओ
बोलो, ले जाओ ना,
नाही.
यूट्यूब पे यार।
3500 का.
मित्रांनो जे असे बोकड आहेत हे बोकड तुम्हाला 5,000 4,000 असे कानप्रमाण भेटतील. बाकी या शेळ्या आहेत या बी 4-4 4.5 4 हजार शेळ्या, एवढं जास्त मोठ्या शेळ्या नाही, कमी मापाच्या शेळ्या आहेत त्या देखील. केवढ्याला जोडी? केवढ्याला जोडी? 16,000. मित्रांनो 16,000ला किंमत आहे, 8-8 हजार प्रमाण सांगताय. 14,000 कमी होईल, 14,000 कमी होईल ती. इथे दिसता बोकड पण बघा. का काका काय किंमत आहे? हां, 10,000. मित्रांनो शेतकऱ्याचा बोकड आहे, 10,000 रुपये किंमत सांगताय ते. सांगायचं आहे, समोर आल्यावर कमी होईल.
तर ही बघा गावरानी क्वालिटी. मित्रांनो, गावरानी क्वालिटी अशी असते, गावरानी गाय असेल, गावरानी शेळी असेल किंवा मग गावरानमध्ये म्हैस असेल, या गोष्टी दिसायला छोटी, दुधाला कमी, या गोष्टी असल्या कारणाने बरेच जण आपण गावरान गाय सोडून HF जर्सीकडे वळालो आहेत. त्याचबरोबर गावरानी शेळी सोडून आपण राजस्थानी शेळी असेल किंवा काठवाडी शेळी असेल किंवा बिटल असेल, या गोष्टीकडे आपण वळालो आहेत. कुठंतरी लाईफमध्ये काहीतरी चेंजेस पाहिजे. आपण जे गोष्ट करतोय त्याच्यामध्ये नवीन काहीतरी मॉडर्न टाईपचं किंवा काहीतरी नवीन अपडेट वगैरे पाहिजे, म्हणून आपण कुठंतरी चेंजेस करतोय. आता ह्या बाकी दिसत या शिरोईमध्ये क्रॉस शेड आहेत, प्युअर पण नाही आहेत, ओरिजिनल नाही आहेत. गावरानमध्ये क्रॉस शिरोई आहेत या दोन शेळ्या, ती एक तिकडे अजमेरीमध्ये. तर मित्रांनो, हा बाजार वगैरे एवढा भरलेला आहे. मित्रांनो, बाजार म्हणजे आपण काही नवीन जे पहिले व्हिडिओ आपण शूट केले होते त्या व्हिडिओमध्ये यांचे काही बरेच नंबर घेतले होते, पण क्वालिटी पाहता बरेच लोक इकडे येणं थोडं टाळतात. ते क्वालिटी पाय तशी नसते. पण गावरान आहे मित्रांनो, गावरानची क्वालिटी तशी नसते. हो, मग फक्त फोन येतात त्यांना, पण कोणी घ्यायला जात नाही तरी पण. हो, काय काम प्रमाणे,
बोला दादा.
काय काम प्रमाणे ते?
हे का सर्वे का 3.5 द्यायचे.
हां, 3.5 द्यायचे.
हा, फायनल.
मित्रांनो, फायनल 3,500 प्रमाणे द्यायचे. हा भाऊ पारवड्याचा आहे.